अब दर्द भी घुटने टेकेगा.
सतीश भोसले उर्फ खोक्याला VIP treatment. Beed जिल्हा कारागृहाबाहेरचा व्हिडिओ व्हायरल. पोलीस आणि कार्यकर्त्यांच्या गराड्यात खोक्याच्या जेवणावर ताव. राज्यात राजकारणाची दलदल. Raj Thackeray ंचं टीझरमधून सत्ताधारी विरोधकांवर शाब्दिक असूड. कुणाल कामराचे CDR तपासणार, योगेश कदमांची विधान परिषदेमध्ये माहिती. तर कुणाला खार पोलिसांकडून नोटीस. स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही. कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. कोण गद्दार आणि खुद्दार हे जनतेनं दाखवून दिल्याचंही स्पष्ट. गद्दारांना गद्दारच बोलणार ना, कुणाल कामरा काहीही अयोग्य बोलला नाही. ठाकरेंनी घेतली कामराची बाजू. एकनाथ शिंदेंनी आदित्य ठाकरेंकडे लक्षच दिलं नाही, मात्र आदित्य ठाकरेंनी शिंदेंकडे रोखून पाहत राहिले. शिवरायांच्या अपमान प्रकरणी कोरटकरला तेलंगणातून अटक, कायदेशीर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे तर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा, नाशिकचे साधू महंत यांचा आग्रह. शिवसेनेच्या माजी नगरसेवकाला महिलेकडून मारहाण, रस्ता भूमिपूजन कार्यक्रमाच्या श्रेयावरून वादाची ठिणगी. जळगावात 14 महिन्यात 208 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आत्महत्यांवरून राजकारण पेटलं.